City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत अहमदनगर जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर दोन एन तीनशे पंधरा तीनशे तेवीस पाचशे सहानुसार नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे सहकारी म्हणून सचिन जाधव यांची ओळख आहे नगर शहरातील एका महिलेने त्यांच्यावर अत्याचाराचा गुन्हा दाखल करताना प्रेम करून लग्नाचे अमिष दाखवून अत्याचार केल्याची फिर्याद नोंदवली आहे त्यानुसार हा गुन्हा नोंदवण्यात आलाय शिवसेनेमध्ये जेव्हा भूकंप झाला त्याप्रसंगी सर्वात प्रथम सचिन जाधव हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांच्या गटात सामील झाले होते माजी नगरसेवक ते थेट शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून त्यांनी राजकारणात मोठी झेप घेतली होती मात्र त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाल्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे प्रतिनिधी अनुलु शेख एटीबी टी वी न्यूज अहमदनगर